डोळखांब भागात राष्ट्रवादी शरद पवार गटाला धक्का, शेकडो कार्यकर्त्यांनी केला भाजपात प्रवेश. शहापूर तालुक्यातील डोळखांब येथील युवा नेतृत्व रफिक शेख, गुरुनाथ रसाळ, बुधा बरतड यांच्यासह वाशाळा व कोठारे जिल्हा गटातील शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते व माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टी पक्षात जाहीर पक्षप्रवेश घेतला असला तरी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचे कट्टर समर्थक असल्याने डोळखांब भागात भाजपची पकड अधिक मजबूत होईल. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजीभाऊ देशमुख, राम माई, भास्कर जाधव, रामभाऊ दळवी, सुभाषप्पा घरत, कैलास पडवळ, सुभाष हरड, वसंत रसाळ, सुनील सांबरे, सागर देशमुख, रोहित देशमुख आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित.
गट हा आमचे वडील स्वर्गीय बरोरा साहेब असतील, मी असं आमच्या सोबतच राहिलेला भाग आहे आणि तिथे मध्यंतरी माझा प्रवेश झाल्यानंतर काही मंडळी माझ्यासोबतच होती, परंतु अधिकृतरित्या आणि त्या ठिकाणी प्रवेश बाकी होता. त्याचा शिक्कामोर्तब आज या ठिकाणी आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्या हस्ते प्रवेश करून या ठिकाणी झालेला आहे. नक्कीच हा डोळखांब जिल्हा प- डोळखांब विभागातील कोठारे गट आणि वाशाळा गट हे दोन्ही गट या ठिकाणी आमची ताकद वाढेल. नक्कीच हे दोन्ही गट भारतीय जनता पक्षाचे निवडून येतील अशा प्रकारचा वातावरण त्या ठिकाणी तयार झालं.
भाजप पक्षप्रवेश होत आहेत आणि महत्वाचा डोळखांब विभाग, या विभागातील शेकडो कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल झाले, काय सांगा?
डोळखांब विभागातील रफिक शेख, गुरुनाथ रसाळ आणि बुधा बरतड या तिघांच्या नेतृत्वामध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी दोन जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे कोठारे आणि वाशेळा या दोन जिल्हा परिषद गटांमध्ये भारतीय जनता पक्षाला निश्चितपणाने जिल्हा परिषद निवडणूक असो की अजून कुठली निवडणूक असो, त्या निवडणुकांमध्ये यश निश्चितपणाने मिळेल अशा प्रकारची परिस्थिती आज त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही रफिक शेख यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा याच्यासाठी प्रयत्नशील होतो. त्यामध्ये पांडुरंग बरोरा असतील, भास्कर जाधव असतील, शिवाजी भाऊ देशमुख असतील, सुभाष आरट, वसंत रसाळ हे सगळेच सहकारी प्रयत्न करत होते. त्यामध्ये सतत त्याने आम्हाला सांगितलं की मी योग्य वेळी प्रवेश करेन, जिल्हा परिषदची निवडणूक जाहीर होते, जाहीर झाली की प्रवेश करेन. पण शेवटी योग्य वेळ यावी लागते आणि कोणाचा तरी हातभार लागायला लागतो, असं आमच्या प्रयत्नांना यश आलंच. पण यामध्ये मुरबाड तालुक्यातला माझा सहकारी आहे लहू गायकर आणि आमचे व्याही कल्याण डोंबिवलीचे माजी महापौर पुंडलिक शेठ म्हात्रे यांनीही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांचाही सतत त्यांच्यावर दबाव होता की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितपणाने रफिक आणि त्याच्या दोन सहकाऱ्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्यामध्ये अव्वल स्थानावर होतीच, अजून भारतीय जनता पार्टीचं स्थान हे मजबूत झालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कुठल्याही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या महायुतीचे घटक पक्ष आहेत, या घटक पक्षांच्या बरोबर युती जरी करायची असली, चर्चा जरी करायची असली, तर पूर्वी आमच्या मित्रपक्षांच्या भोवती चर्चा फिरत होती, ती आता भारतीय जनता पक्षाच्या भोवताली चर्चा फिरेल असं मला वाटतंय. निश्चितपणाने जसं महापालिकांमध्ये, नगरपंचायतां पंचायतींमध्ये महायुतीच्या माध्यमातून मार्ग काढून युतीमध्ये लढल्या गेल्या, तसं या ठिकाणीही तो प्रयत्न होईल आणि मला विश्वास आहे की आमचे वरिष्ठ नेते सगळे याच्यातून मार्ग काढतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
अ, विद्यमान आमदार अ, राष्ट्रवादीचे दौलत दरोडा यांचा कोठारे अ, जिल्हा परिषद गट मानला जातो आणि डोळखांब देखील यापूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून समजला जात होता. आता भाजपची ताकद या ठिकाणी वाढते.
भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्यामध्ये असे बहुसंख्य गट आहेत पंधरापैकी की ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही वेळोवेळी वाढलेली आहे. म्हणजे ह्या दोन सहकाऱ्यां तीन सहकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली लोक आली म्हणून वाढले असं नाही, यापूर्वीही मग त्याच्यामध्ये भास्कर जाधव असेल, सुभाष हरड असेल, पांडुरंग बरोरा असेल, या सगळ्या सहकाऱ्यांनी पक्षामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा अनेक लोकांना पक्षामध्ये प्रवेश देण्याचं काम केलेलं आहे. आता ह्या दोन गटांमध्ये कोण आधी नेतृत्व करत होता याच्यापेक्षा आता कोणाचं नेतृत्व मजबूत झालेलं आहे ह्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय, कोणाचं मत दुसरं वेगळं असू शकतं, आम्हाला असं वाटतं की या दोन्ही गटांमध्ये आता आमची ताकद ही इतर पक्षांपेक्षा जास्त झालेली आहे.